आदिशक्ती मुक्ताबाई की जय. इतस्ततो तार्किको मार्जार, व्यर्थ तर्क करणारा व्यक्ती मांजरीच्या जन्माला जातो. कक्षागारदाहक खद्योत, दुसऱ्याचे घर जाळणारा व्यक्ती काजव्याच्या जन्माला जातो. न्यासापहारी चानपत्य, दुसऱ्याच्या ठेवीचे अपहरण करणाऱ्या व्यक्तीला मूलबाळ होत नाही. रत्नापहारी चाप्यंत दरिद्र, रत्न चोरणारा अत्यंत दरिद्र होतो. धान्य हरणान मूषक, धान्य चोरणारा उंदराच्या जन्माला जातो. देवल चांडाल, देवाचे खाणारा चांडाल योनीला जातो. मातृवधो अंधत्व, आईचा वध करणारा आंधळा होऊन जन्माला येतो. वार्गुशिक कूर्म, व्याज घेणारा कासवाच्या जन्माला जातो. पूर्णनाभो नास्तिक कृतघ्नश्च, देव न मानणारा व उपकाराची जाणीव न ठेवणारा घातकीच्या जन्माला जातो. परद्रव्य हरणात प्रेत, दुसऱ्याचे धन चोरणारा प्रेत योनीला जातो. भूतकाध्यापक शृंगाल, पैसे घेऊन अध्यात्मविद्या शिकवणारा कोल्ह्याच्या जन्माला जातो. शरणागत त्यागी ब्रह्मराक्षस, आपल्याला कोणी शरण आलं व आपण त्याचा त्याग केला, आपण ब्रह्मराक्षस होतो. शनिवासरे आर्द्रकम भक्षयित्वा यात्रा कुर्यात्, शनिवारी अद्रक खाऊन प्रवास करावा. रविवासरे दुग्धम जलम वा पीत्वा यात्रा कुर्यात्, रविवारी दूध किंवा पाणी पिऊन प्रवास करावा. सोमवासरे आदर्श दृष्ट्वा यात्रा कुर्यात्, सोमवारी आरशात पाहून प्रवास करावा. मंगले गुडम संखाद्य यात्रा कुर्यात्, मंगळवारी गूळ खाऊन प्रवास करावा. कस्तुंबरी वा खाद्ययित्वा यात्रा कुर्यात्, बुधवारी धने किंवा तीळ खाऊन प्रवास करावा. गुरो दधी जीरकम वा खाद्ययित्वा यात्रा कुर्यात्, गुरुवारी दही किंवा जिरे खाऊन प्रवास करावा. शुक्रे एवं सर्षकम च संखाद्य यात्रा कुर्यात्, शुक्रवारी जव किंवा मोहरी खाऊन प्रवास करावा. असकृत जलपानाच्च तांबूल भक्षणात् उपवास प्रदुक्षेत दिवास्वप्नाच मैथुनात. एकापेक्षा जास्त वेळा पाणी पिल्याने व पानाचा विडा खाल्ल्याने उपवास मोडतो. दिवसा झोपल्याने सुद्धा उपवास मोडतो. अष्टौ तान्यव्रतघ्नानि आपोमूल घृतंपय हविर्ब्राह्मण्य काम्याच गुरोर्वचनमौषधम. 8 वस्तू उपवास मोडीत नाही. पाणी, फळ, मूळ आणि दूध, तसे तूप, ब्राह्मणाचे वचन, गुरुचे वचन आणि औषध. षष्टिवर्ष सहस्राणि नरकं प्रतिपद्यते. आत्महत्या करणारा 60,000 वर्ष नरकात राहतो. नाशौचम नोदकम नाग्नि नाशुपार्थच कारये. आत्महत्या करणाऱ्या सुतक नाही, त्याला अग्नी देऊ नये, त्याला पाणी पाजू नये. उपवास दिने यस्तु दंतधावन कुन्नर सघोरम नरकम याति व्याघ्रभक्ष चतुर्युगम. उपवासाच्या दिवशी दात घासणारा घोर नरकात जातो, त्याला 4 युगापर्यंत वाघ खातात. मातरम पितरम वापी भ्रातरम सुहृदं गुरु यमुद्दिश्य निमज्जते द्वादशम फलम भवेत्. जो आई, वडील, भाऊ, मित्र किंवा गुरुसाठी तीर्थस्नान करतो त्याला त्या स्नानाचा पुण्याचा 12वा भाग मिळतो.
धृतिक्षमा दमोस्तेयं शौचमिंद्रिय निग्रह धीर्विद्या सत्यमक्रोधो दशकं धर्मलक्षणम्. अवसन्नाना देहेंद्रियाणा अवष्टंभ हेतु धृती. कष्टलेल्या देहेंद्रियांना धरून ठेवण्याला कारण जी मानसिक शक्ती तिला धीर, धृती, करेज असे म्हणतात. उदाहरणार्थ पांडव, हरिश्चंद्र, प्रल्हाद. धीर जाण्याचे ठिकाण: काम, क्रोध, लोभ, भय, व्यसन, शारीरिक कष्ट. निंदन्तु नीतिनिपुणा यदि वा स्तुवन्तु लक्ष्मीः समाविशतु गच्छतु वा यथेष्टम्. अद्यैव वा मरणमस्तु युगान्तरे वा न्यायात् पदं विफलन्ति पदं न धीरा. चांगल्या माणसाने निंदा करो किंवा स्तुती करो, लक्ष्मी संपूर्ण येवो किंवा भरपूर जावो, मरण आजच येवो किंवा युगाने येवो, तरी तो चांगला मार्ग सोडत नाही, त्याला धीर असे म्हणतात. सत्यपि सामर्थ्ये अपकार सहनम समा. सामर्थ्य असताना सुद्धा अपकार सहन करणे याला समा असे म्हणतात. क्रुध्यन्त न प्रतिक्रुध्येत दापुष्ट भवेत. क्रोध करणाऱ्यावर क्रोध करू नये. दुर्वचन बोलणाऱ्याला सुद्धा आशीर्वाद द्यावा. इंद्रिय निग्रह दमः ब्रह्मज्ञानोपयोगी.